आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
आज या ठिकाणी ऐतिहासिक दसरा चौकामध्ये, ज्या ठिकाणी शाहू महाराजांनी सर्व धर्मीय समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची प्रगती साधावी यासाठी सर्व धर्मीय लोकांच्यासाठी बोर्डिंग निर्माण केल्या, त्या ऐतिहासिक ठिकाणी या ठिकाणी उर्दू कार्निवल, जे कोल्हापूर महानगरपालिका आणि खाजगी उर्दू शाळा जेवढ्या आहेत, कोल्हापूर शहरात 8 शाळा आहेत, त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी एकत्रीकरण करून त्यांचं स्नेहसंमेलन एक आयोजित करण्यात आलं, ज्यामध्ये उर्दू भाषा या करण्यामागचा उद्देश महत्त्वाचा एवढाच होता की आपल्या देशाची 2 नंबरची भाषा म्हणजे उर्दू भाषा, जे म्हणजे आपल्यातून जरा निघून जाते की काय अशी अवस्था निर्माण झालेली असताना एक विषय समोर आला की या ठिकाणी उर्दूचा एक विषय, उर्दू भाषा ही मुस्लिम समाजाची भाषा आहे असा पण एक गैरसमज आहे, पण उर्दू भाषा ही राष्ट्रभाषा आहे 2 नंबरची. ज्या पद्धतीने हिंदी राष्ट्रभाषा आहे आपली, त्या पद्धतीनं 2 नंबरची राष्ट्रभाषा ही उर्दू आहे. उदाहरणार्थ आपल्या देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीजी हे देखील उर्दू मीडियममध्ये शिकून या ठिकाणी पंतप्रधान पदापर्यंत पोहोचले. आपल्या कोल्हापूर जिल्हाधिकारी प्रवीण दराडे साहेब जे होते ते देखील या ठिकाणी उर्दू मीडियममधून शिकून एक IAS officer झाले. तर या मागं उद्देश एवढाच की उर्दू जिवंत राहिली पाहिजे. उर्दू एक प्रेमाची भाषा, ज्या पद्धतीने एखाद्या फिल्म इंडस्ट्रीमधले आपण डायलॉग ऐकलो उर्दूमधील तर एक प्रेम निर्माण होतो डोक्यामध्ये, मनामध्ये आणि आपली एक आत्मा तृप्त होते. त्याचाच एक प्रयत्न जिवंत करावा यासाठी या ठिकाणी एक कार्निवल आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये जवळजवळ किमान एक 2-2.5 हजार विद्यार्थ्यांचा सहभाग झालेला आहे आणि त्यांचा सहभाग या ठिकाणी उत्कृष्टपणे होऊन देशप्रेमावर, देशभक्तीवर या ठिकाणी गीतं साजरी करून देशाबद्दल आदरता, प्रेम, बंधुभावता वाढण्यासाठी, एकात्मता वाढण्यासाठी या ठिकाणी उर्दू भाषेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर या ठिकाणी संयोजक आमचे बिंदू चौकात ज्या वेळेला ईद असते, रमजान ईद, बकरी ईद, त्यावेळेला ईद फेस्टिवल असतं. त्या ईद फेस्टिवलसाठी आदरणीय मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणीभाई आजरेकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ईद फेस्टिवलच्या बॅनरवर या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये फूड फेस्टिवल म्हणजे मुलांना देखील जेवणामध्ये देखील रस यायला पाहिजे, त्यांना खाण्यापिण्याचे उत्कृष्ट पदार्थ तयार करता यायला पाहिजे, येणाऱ्या विद्यार्थ्यांना दिवसभर खाण्यापिण्यासाठी व्यवस्था असावी म्हणून त्यांच्या जेवणाचे खाण्यापिण्याचे साठी फूड फेस्टिवल देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच पद्धतीने आमचे मित्र दिलावरभाई पठाण जे ऐतिहासिक नाणे, नोटा वगैरे जे काही आहेत त्याचं या ठिकाणी दुर्मिळ नाणे, दुर्मिळ म्हणजे जवळजवळ 300-350 देशांचे या ठिकाणी नाणे आणि नोटा या ठिकाणी त्यांनी सादरीकरण केलेलं आहे.